हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पवित्र असा हा महिना विविध सण उत्सवासाठी ओळखला जातो. सध्या श्रावण महिना सुरू असून श्रावणाचा हा शेवटचा टप्पा आहे. या श्रावणातील महत्त्वाचा आणि शेवटचा सण म्हणून पोळा सणाला विशेष महत्त्व आहे. देशभरात विविध नावांनी पोळा साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा म्हणून साजरा केला जातो. आपला देश कृषीप्रधान असून शेतकरी हा महत्त्वाचा घटक आहे. शेतकऱ्यांचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे बैल, ज्याच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आपल्या बळीराजाला मोठा हातभार लागतो. त्यामुळे महाराष्ट्रात बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. चला तर मग जाणून घेऊया कधी आहे बैलपोळा आणि काय आहे या सणाचे महत्त्व. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्या तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. त्यानुसार यंदा श्रावणी अमावस्या 2 सप्टेंबर रोजी आहे. 2 सप्टेंबर रोजी पहाटे 5 वाजून 21 मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल, तर 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजून 24 मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होईल. उदयतिथीनुसार अमावस्या 2 सप्टेंबर 2024 रोजी असून याच दिवशी बैलपोळा साजरा केला जाईल. श्रावण महिना हा सण उत्सवाचा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, जन्माष्टमी, दहीहंडी, पोळा असे विविध आणि महत्त्वाचे सण साजरे होतात. यात पोळा हा श्रावणातील शेवटचा सण म्हणून ओळखला जातो. श्रावणी अमावस्येच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. शेतकरी वर्ग पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. देशभरात हा सण साजरा केला जातो, पण वेगवेगळ्या ठिकाणी हा सण वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो. महाराष्ट्रात हा सण बैलपोळा म्हणून साजरा केला जातो. या सणाचे शेतकरी वर्गात विशेष महत्त्व आहे. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी बैलांना गोडधोड नैवेद्य खाऊ घातला जातो, तसेच त्यांची पूजा देखील केली जाते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.